मॅम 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 नमस्कार तुम्ही शिक्षण काय स्टुडंट मॅडम माझ्या तीन शंका आहेत विचारू हा हा विचार एक अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून विचारतो जर दारू सरकार मान्य दुकानातून घेऊन आलो आणि पिली आणि याचा विरोध जर बायको करत असेल तर तिच्यावर सरकारी कामात अडथळा आणला म्हणून केस टाकू शकतोय काय <laughs> अजून एक शंका आहे घर जावई असणाऱ्याची बायको जर दुसऱ्या माणसासोबत पळून गेली तर तो घर जावाई त्या घरात राहू शकतो का एक स्ट्रगलर म्हणून विचारतो पास झालेल्या पोरांना इथे नोकऱ्या भेटत नाहीत मग बाकीच्या पोरांना नापास का करतात मैस विकायची आहे का होय विकायची माहिती द्या ना आम्हाला मशी बद्दल आता मस समोर जाय की बघा की तुम्ही अहो मोबाईल घ्यायला गेला तर कसे मोबाईल चे सांगतात तसं तुम्ही आम्हाला या मशी बद्दल सांगा दोन हजार वीस च मॉडेल आहे कलर ब्लॅक मध्ये डोल कॅमेरा आहे स्टोरेज पाचशे आहे आणि चार्जिंग केबल फ्री तुम्ही गोरे दिसण्यासाठी काय करता माझ्यापेक्षा काळ्या असणाऱ्या मित्रासोबत फोटो काढतो <laughs> बरं घरी पाहुणे आलेत आणि आपण त्यांना विचारलं चहा घेणार की थंडा आणि ते बोले दोन्ही घेऊन या मग यावेळी आपण काय करायचं मग चहात भरपूर टाकून द्यायचा <laughs> म्हशीचं दूध पिल्यावर बुद्धी वाढते का बुद्धी वाढत असते तर म्हशीच रेडको इंजिनियर झालं नसतं का <laughs> <laughs> सगळ्यात जास्त फास्ट मेसेज कोण फॉरवर्ड करत तुमची पेन्शन जमा झाली आहे घ्यायला या हे पोरानो अरे माझी पेन्शन काढायला चला आप्पा आज वेळ नाही उद्या जाऊया बरं ये आज तरी चला पेन्शन काढायला पाचशे रुपये आम्हाला देणार का पेन्शन मधले हा अप्पा आपवायला जावा गेली घरी सांगूयात काय घरी नको सांगायला पहिला आपण पेन्शन काढून घेऊन येऊया मॅडम पेन्शन काढायचे अंगठा ला तुम्हाला तुमच्या लहानपणी कोणत्या गोष्टीची भीती वाटायची का हो पावसाळ्याची ते कसं काय अहो रात्रभर पडणार आहे हो पाऊस सकाळी शाळेला जाताना बरोबर बंद व्हायचं <laughs> आपण आपली शाळा किंवा कॉलेज कस स्वच्छ ठेवू शकतो घरी बसून शाळेमधील असा कुठला प्रश्न आहे का ज्याचं उत्तर तुम्हाला सर म्हणायचे अभ्यास कर मोठा झालास की कार बंद फिरशील मग ते का गाडी घेऊन यायची कल्पना करा तुम्ही एका जहाजात आहात आणि तो जहाज डुबणार आहे तर तुम्ही कसे वाचाल कल्पना करायचं बंद करणार एवढ्या प्रश्नाचे तुम्ही एकदम उत्कृष्ट उत्तर दिला तर तुम्ही लहानपणी अभ्यासात कसे होत असं समजा की आर्यभटनी शून्याचा शोध माझ्यासाठीच लावलाय ओ दुधवाले दुधवाले <laughs> अर्धा लिटर दूध द्या लवकर द्या घरी पाहुणे आले तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतं बँकेत बघितलं असेल मॅनेजर आहे मी मग आमच्या मशिदात सर्व्हर डाऊन आहे तुम्ही उद्या या मग गायचं दूध तरी द्या गाईचा आता लंच टाइम आहे दादा एक हा देतो दोन मिनिट ओ दादा तो फोन ठेवा आणि मी तुम्हाला फालुदा सांगितलं होतं तुम्ही मला भेळ का दिली मला माझा फालुदा द्या अहो मॅडम मी तुम्हाला फालुदाच दिलाय तुम्ही त्याच्या ताटातली भेळ खायला <laughs> तुमचा मोबाईल पेटवा दिला <इखते। laughs> मित्र कसा असावा परीक्षा चालू असताना एकदा जरी खोकळलं तरी त्यानं आपल्याकडे बघितलं पाहिजे आम्ही दोघं आम्ही दोघं एकाच हॉस्टेलमध्ये पितात घरचं असेल तर खातात आणि हॉस्टेलच असेल तर पितात अभ्यास पण नाही करत, का? का करत हे बघा आम्ही केला तर आम्ही पास होणार बरोबर बरोबर मग पास झालो की आम्ही खुश होणार आणि खेळायला जाणार पास झालेल्या खुशीमध्ये आम्ही एवढे खेळणार एवढे खेळणार आम्ही थकून जाणार मग आम्हाला अशक येणार अशक आला की आम्ही आजारी पडणार म आजारी पडला आम्ही मरणार म्हणून <laughs> शाळेत अभ्यास न करण्याची कारणं ऐकली होती पण एवढी डेंजर <laughs> सर तुम्हाला तुमची गर्लफ्रेंड कधी पैसे मागते का माझी गर्लफ्रेंड काय माझ्या पैसे मागणार अकाउंट मध्ये तीन रुपये बॅलन्स आहे मॅडम तीन रुपयाला सेफ ठेवण्यासाठी सांग की माझा पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकताना मला लाज वाटतो <laughs> कधी तर मला बँकेतनं फोन येणार आहे बँक बॅलेन्स साठी सर खातं कशाला काढलं घरात छोटा डबा नव्हता का सर आजकाल खूप ब्रेकअप होत आहे मुलींना सोडून जात आहे मुली मुलांना सोडून जात आहे तर तुम्हाला भीती वाटते का की तुमची गर्लफ्रेंड तुम्हाला सोडून जाईल मी माझ्या रुपये उधार घेऊन ठेवला सोडून जाताना वेळा विचार करेल <laughs> <laughs> तुम्हाला काय वाटत बायकांना नवरी घाबरतात का सगळेच घाबरतात सगळेच घाबरतात माझ्या भावाची शेती आहे तू शेती करतो त्यानं बुजगावण्याच्या ऐवजी बायकोचा फोटो लावला मग मग काय पाखरांनी मागच्या वर्षी नेलेले दाणे पण परत आणून दिले <laughs> ए थांब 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 पळू नका पळून गेलात ना तर मारून टाकीन दोघांचे पण फोन द्या लवकर लवकर फोन द्या दोघांचे पण काढा ए ए तुझं नाव काय चकुली अरे यार चकुले माझ्या बहिणीचं नाव आहे ती आता आमच्यात नाही मरण पावली ठीक आहे बाळा तू माझ्या बहिणीसारखी आहेस तुझा तुझं नाव काय माझं नाव अनिरुद्ध आहे पण मला लाडाने घरात छकुली म्हणतात हॅलो कुठं आहेस पार्किंग मध्ये माझी थार घाण झाली आहे ना म्हणून तिला वॉश करते तू कुठे आहेस मी पार्किंगच्या बाहेरच आहे आल्टो घेऊन आलोय तुझी थार दोन झाली की सांग मग माझ्या आल्टो पण दोन दे दहावीच्या परीक्षेत अभिषेक नापास झाला मात्र त्याच्यावर आरडाओरडा न करता त्याच्या आई वडिलांनी केक कापून त्याचा मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला त्याला केक खाऊ घातला आणि त्याला प्रेमाने मिठी मारली बाळा दरवाजा उघड माझं शहाण बाळ ना तू दरवाजा उघड बाहेर आहे बघू अरे बाळा अरे नापास नापास कागदाचा तुकडा तुझं भविष्य नाही ठरवणार आहे पण तुझ्यासाठी केक पण आणलाय लवकर लवकर बाहेर अरे मेल्या त्या शेजारच्या छकुलीकडे बघ बारावीत पहिली आली आहे तिच्याकडे बघूनच तर नापास झालोय केक पाहिजे मला <laughs> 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 ना तुझ्या सोबत लग्न करायचंय सॉरी यार, तुरे सुबत बोलते। यार? तुरे सुबत <laughs> रुद्ध मी तुझ्या सोबत लग्न नाही करू शकत मम्मी पप्पा नाही बोलत आहे तीन लाख रुपये पगार आहे मला मग काय झालं यार मी करेल तुझ्या सोबत लग्न वर्षाला तीन लाख रुपये पगार मम्मी पप्पांच्या विरुद्ध जाऊन मी लग्न नाही करू शकत यार सॉरी आमची <laughs> पंधरा एकर शेती आहे हायवेटेज <laughs> पण चुलत्याच्या <जाना> नावावर हो आहे <laughs> चुलता करतो बोललाय माझ्या नावावर कारण त्यांना मुलं बाळ नाहीत नावावर केलं तर मी डिवोर्स चुलती चुलतीच वय झाले ती गेली की चुलता माझ्याच नावावर करणार आहे oh! yeah, पण चुलतीची शेवटची इच्छा आहे मरायच्या अगोदर ती जमीन तिच्या भावाच्या नावावर करून घ्यायची आहे तिला बोला मॅडम कशी दाखवू साडी मला अशी साडी दाखवा की शेजारी ही साडी कितीला सहाशे रुपये ओ काहीतरी कमी करा मी नेहमी इथूनच घेऊन जाते मॅडम आम्ही दुकानच काल चालू केले बरं पाचशे ला तरी द्या अहो साडीचं कापड बघा आमची खरेदीच पाचशे रुपये घ्या बरं तुमच्या आईची शपथ बोले <laughs> एक काम करते शॉपच्या बाहेर जायचं नाटक करते म्हणजे आम्हाला थांबवेल आणि पाचशे रुपयामध्ये साडी देऊन देईल ठीक आहे नको मला राहू द्या हो या घ्या प्रभू एक सर तुमची दहावी होऊन किती वर्ष झालेत सहा सात वर्षे झाले असतील हा वाटत नाही जिमला जा थोडं प्रोटीन पावडर वगैरे घ्या काय सांगू मॅडम तुम्हाला <laughs> <laughs> प्रोटीन पावडरचा डबा डावा आणला आईनं बेसनपीठ समजून भजीज करून टाकलं कि प्रभु मग आत्ताच्या शाळेत आणि आपल्या शाळेत काय फरक आहे आता पाचवीमधल्या पोराकडे पण फोन आहेत आम्ही जेव्हा पाचवीत होतो तेव्हा पेन्सिल नाही तर पेना लिहायला भेटणार म्हणून आम्ही खुश व्हायच मग तुम्ही शाळेला मिस करताय का हो शाळेला खूप मिस करतोय शाळेत असताना शाळा नको नको वाटायची पण शाळेतनं बाहेर पडल्यावर कळते तोच खरा स्वर्ग होत ज्या त्यावेळी कोण किंमत करत नाही हो त्याची वेळ निघून गेल्यावर किंमत करत आता पाणी म्हणजे जीवन हे पण लोकांना मूत खडा झाल्यावर हो जावयान स्टेटस टाकला माय वाईफ इज माय लाईफ स्टेटस पाहून सासू ऐकलं का आपल्या जावयाने माय वाईफ इज माय लाईफ बाई किती चांगला जावई आहे माझा अरे वा जावई नाही जावयाच्या रूपात मुलगा भेटलाय मुलगा माझ्या पोरीला हाताच्या फोडासारखा जपतो अगं माझ जावई मग मुलाने पण स्टेटस टाकला माय वाईफ इज माय लाईफ मग स्टेटस बघून आई म्हणाली अरे देवा <laughs> देवा <laughs> काय झालं अहो तुमच्या मुलाने स्टेटस टाकला माय माय इज केलं पोराला पोरानं हे दिवस देवा त्या भवानी ना माझ्या पोराला वश मध्ये केलं जादू केलंय माझ्या पोरावर हे देवा मला मारून टाका लोक रहते राहते अरे बोल काहीतरी चॅटिंगवर तर खूप बोलतोस आणि आता प्रत्यक्षात भेटल्यावर काहीच बोलत नाहीये बोल तूच बोल, बोल? जॉब वगैरे काय करतोस जॉब नाही करत हा खानदानी श्रीमंत आहे आमच्या पूर्वजांनी रेटून पैसा कमवला हो एवढा पैसा कमवला हो की आमच्या सात पिढ्या बसून खातील अरे वा छान नेमकं मीच आठव्या पिढीत जन्माला आलोय हां मला असं कळालंय की तू नव्वीत नापास झाला होता हो कस काय तेव्हा शाळेत ट्रेंड होता बघा रुमालात पावडर घेऊन जायची मी पण आपल्या परीक्षेला जाताना सेंट मारून गेलो मग तिथल्या मॅडम पेपर सप्पेपर्यंत माझ्या बँक जवळ थांबल्या झालो नापास शिक्षण काय झालं तुझं स्पर्धा परीक्षा देतोय तुझं फ्युचर प्लॅन काय भविष्यात तुला काय वाटतं की तू कोणती पोस्ट काढणार घरच्यांना गोलाला खर्च होऊ नये म्हणून मी कधी पोस्टच नाही काढली हा नवरा मुलगा हा याच कलर मध्ये दुसरा पॅटर्न दाखवा काही कपड्याच्या दुकानात आलं वेअर इज डोंबिवली स्टेशन आय एम न्यू इयर कॅन यू गाईड मी हाऊ मेनी किलोमीटर डोंबिवली स्टेशन फ्रॉम हियर शुड अॅ वॉक और टेक अ ोरिक्षा सो सॉरी आय एम सो सॉरी वाचलो तिला जर कळालं असतं मला इंग्लिश येत नाही इज्जत गेली असतो